नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
राज्य सरकारचा राज्य सरकारचा या सरकारचं करायचं काय?
निषेध असो, निषेध असो. खाली डोसकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोसकं वर पाय.
शेतकऱ्यांच्या वतीनं ऐतवडे बुद्रुक येथे रास्ता रोको. खराब रस्त्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन करावा लागत आहे प्रवास. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक गावातील हद्दीमधून शिराळा आष्टा हा राज्य महामार्ग जात आहे. या महामार्गावरील रस्त्याचे काम सध्या सुरू असल्याने अनेक घरे, झाडे, पाईपलाईन, शेतजमीन याचे नुकसान होत आहे. मात्र संबंधित कंत्राटदार ग्रामस्थांच्या त्रासाची व सूचनांची कोणतीच दखल घेत नाही. याच्या निषेधार्थ राजाराम बापू बँकेचे माजी संचालक शहाजी गायकवाड व सरपंच सुभाष कुंभार यांच्या नेतृत्वाखाली ऐतवडे फाटा येथे ग्रामस्थांच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला. यावेळी कुरळप पोलीस ठाणे यांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी सरपंच सुभाष कुंभार, ग्रामपंचायत सदस्य रोहित माळी, शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी महिला तालुका सदस्य स्मिता गायकवाड, ग्रामपंचायत माजी सदस्य दिलीप कांबळे, डॉक्टर धनाजी माने, अजित कांबळे, सुभाष फसाले, शंकर घनवट, माणिक काळुंगडे, सयाजी वाघमोडे, दिलीप गायकवाड, ढगेवाडी गावचे सरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते. S News Maharashtra चॅनलशी बोलताना राजाराम बापू बँकेचे माजी संचालक शहाजी गायकवाड काय म्हणाले ते पाहू. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे.
गेली 2 महिने झालं सातत्यपूर्णपणे आमच्या शिराळ्यापासून जो रस्त्याचं काम सुरू आहे, शिराळा ते आष्टा, याच्यासाठी आमच्या 8-10 गावातले प्रमुख सरपंच, आमच्या ऐतवडे बुद्रुकचे सरपंच सुभाष कुंभार असतील आणि आमच्या विभागातील सर्व सरपंचांनी या ठिकाणी आम्ही राज्य सरकारला बरेच वेळा निवेदन दिलं. तहसीलदार, प्रांतसाहेब, पोलीस स्टेशन यांच्याकडे त्याचा पाठपुरावा केला, पण संबंधित कॉन्ट्रॅक्टदारानं कुठल्याही पद्धतीच्या रस्त्याच्या कामात सुधारणा केलेली नाही. या ठिकाणी शिराळा ते आष्टा रोडच्या कामाचं जे स्वरूप आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये आमच्या पिण्याच्या पाण्याची जी पाईपलाईन आहे, पाणी पुरवठ्याची जी संस्था आहे, त्याचे लिकेजेस होतात. आज ढगेवाडीसारखं आमचं छोटंसं गाव आहे, त्या ठिकाणी मुलांना शैक्षणिकदृष्ट्या शिराळा किंवा इस्लामपूरला जावं लागतं, तर शिराळा आगारानं त्या निकृष्ट रस्त्यासाठी त्या ठिकाणी STचा प्रवास, ST बंद केलेली आहे. तरी या ठिकाणी मी शासनाला अशी विनंती करतो की 2 महिने संघर्ष करून, एवढा पाठपुरावा करून जर सामान्य लोकांना जर न्याय मिळत नसेल तर या ठिकाणी आज रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी राज्य सरकारचा निषेध करतो. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
राज्य सरकारचा राज्य सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
पावसाळ्यात कसे हे झालेले आहे, इथं या ठिकाणी एवढे अपघात झालेले आहेत. माझ्यासारख्याला दोन वेळा पडलोय, पायाला भाजलंय आणि अतिशय निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे. शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालंय की रानात जायला येत नाही, रानातनं वर यायला येत नाही. आता एवढी उंची वाढल्यानंतर रानातनं निघालेलं पीक हे पुढच्या वेळी कसं काढायचं बाहेर, किंवा आता ज्यावेळी आम्ही पेरणी करायच्या वेळेला जातोय त्यावेळी लागवड नेताना हे होताना एवढा त्रास झालेला आहे शेतकऱ्याला. आणि शेतकऱ्याची एवढी हानी झालेली आहे की न मोजण्यासारखी आहे. चांगली चांगली झाडं, फळं येणारी झाडं या ठिकाणी तोडून टाकलेली आहेत. त्याचबरोबर जे कुठली पूर्वसूचना न देता, त्याचबरोबर जे काही आपल्या भिंती आहेत, हे आहेत, त्या सगळ्या आता पडझड व्हायला लागले त्याची, कारण ते रस्ता एवढा उकरलाय साईडनं तिने की त्यामुळं त्या भिंती किंवा घरांना तडेच गेलेले आहेत. इथून आता बघितलं शिराळपर्यंत तर <clears throat> मागे एक जर विचार केला तर आता ह्यातनंच काम चालू आहे यांचं, आणि काम अतिशय निकृष्ट आहे की ही जी उंची वाढवायची आहे कुठली पण दगड आणतात. आणि ह्याच्यामुळं काय झालंय, जे ढगेवाडीसारखा रोड आहे, वशीसारखा आत जाणारा मानेवस्ती रोड आहे, की ह्यांची वाहतूक मोठी अवजड वाहनामुळं हे रस्ता करायला लागलेत, पण बाकीचे रस्ते खराब करायला लागलेत. म्हणजे त्या रस्त्याचं पण बघायला पाहिजे. आणि प्रत्येक ग्रामपंचायतच्या पिण्याच्या पाण्याचं एवढं मोठं अतोनात नुकसान झालंय, त्यामुळे गावाला आमच्या 4-4 8-8 दिवस पावसाळ्यात सुद्धा पाणी प्यायला मिळत नाही आणि आरोग्याचे प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहेत. एखाद्या डिलिव्हरीचा पेशंट बाहेर आत आणायचा म्हटलं तरी प्रॉब्लेम आहेत. आणि जर एखादा म्हातारा माणूस जास्त आजारी पडलं, त्याला जर आरोग्याच्या दृष्टीने इथनं न्यायचं म्हणलं तर ते वाटतच त्याचा मृत्यू होतोय काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी राज्य सरकारचा धिक्कार या निमित्तानं मी करतोच, पण हे काम त्यांनी उन्हाळ्यातच करायला पाहिजे होतं. चांगला रोड खराब करून आता ह्यो खराब रोड आमच्या माती मारलेला आहे यांनी. त्याबद्दल धिक्कार असो, धिक्कार असो, राज्य सरकारचा धिक्कार असो. आणि ही दादागिरीच चाललेली आहे, बिन काही विचारताच कुणाचं इकडचं काढ तिकडचं काढ, इकडचं उकर तिकडं टाक, काय सांगत नाहीत. कुणीकडची बाजू किती काढणार आहेत, कुणीकडची बाजू किती काढणार आहेत हे पण यांनी अजिबात सांगितलेलं नाही. आणि ठराविक ठिकाणी नाले केलेत आणि इथं आता ऐतवडे बुद्रुकमध्ये वस्ती आहे, तर ढगेवाडी फाट्यानंतर त्याला नालाच नाही म्हणून सांगतात. म्हणजे काय आम्हानेच कळण झालं यांचं काम कसं होतंय.
तर हे चिखलाचेच रस्ते आहेत, त्यामुळं माणसं इतकी पडतात जास्त प्रमाणात. लेडीज जरी बसले असेल तर गाडी स्लिप होऊन लेडीज भरपूर अपघात चालू आहेत. त्यामुळे राज्य शासनाने हे लवकर काम करावं. आणि ह्याच्यामुळे आमच्या ऐतवडे बुद्रुक ग्रामस्थांना इतकं पाण्याचा प्रश्न निर्माण झाला की आम्ही आता सध्या आम्हाला 8 दिवसमध्ये आम्हाला पाणी प्यायला अजिबात मिळालं नाही. त्यामुळे आम्हाला एवढंच म्हणणं आहे राज्य शासनाला की तुम्ही लवकरात लवकर काम करावं आणि पावसाळ्यातच तुम्ही कसं काम काढलं, पावसाळ्याच्या आधी उन्हाळभर तुम्ही काय सरकार झोपलं होतं का? हे माझं मत आहे की तुम्ही ज्यावेळी पाऊस नसतो, उन्हाळा असतो, त्यावेळी तुम्ही तेवढं काम करावं. आणि शेतकऱ्यांचं पण असं झालंय की शेतीपेक्षा रस्ता उंच झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात खत म्हणा किंवा अवजार वाहनं म्हणा जाण्यास अडचणी यायला लागल्यात. ही शासनाने जरा दक्षता घ्यावी आणि पूर्वसूचना देऊन निसर्गाची तुम्ही झाडं पण इतकी बिन बोलता तुम्ही तोडलेत, त्याची जरा आम्हाला पूर्वसूचना द्यायची होती की आम्ही इथं झाडं तोडणार आहे. फळं जी निर्माण होणार ती पण त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. त्यांनी झाडं बांधावर झाडं लावली होती, ती तुम्ही तोडण्यात आलेत, तुमच्या हद्द म्हणजे रस्ता वाढवायचा आहे म्हणून. तर झाडं पण कमी प्रमाणात तोडावी. झाडं हे एक आपल्या निसर्गाचं हे आहे, त्यामुळं राज्य शासनाचा माझ्याकडून धिक्कार आहे.
दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना माल आपला वर कसा काढायचा का त्याच्यासाठी सेपरेट रस्ता करायचा हे तरी सांगा आम्हाला.
तुमची काय मागणी काय?
हा, ही रस्त्या जमीन लेवलच्या उंचपेक्षा 1 फुटानंच उंच असावा, ज्यादा मर्यादेपेक्षा उंची नको आहे.
त्याला पायपा घालून घरं पण गेली त्याच्यात.
शिराळा ते आष्टा हे जे रस्त्याचं नवीन काम चालू आहे त्या रस्त्याला दोन्ही बाजूला शिराळा ते आष्टा गटर पाहिजे आणि त्या गटरची उंची प्रमाणात पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना कोणताही त्रास झाला नाही पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांची जमीन 5 फूट 6 फूट अशी गेल्या, म्हणजे 5 फूट 6 फुटाचा विषय नाही, तर ज्या शेतकऱ्याची जेवढी शेताची रुंदी असेल, 1 गुंठा 2 गुंठा गेला असेल, त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि आता जसं जसं काम पुढं जातंय त्या पद्धतीनं चिखल एवढा झाला आहे की पुढे एखादा माणूस दररोज ही खडी टाकायची ते दररोज माणसं 4-5 4-5 पडत होती. आता सुद्धा लाडेगावच्या आसपास गुडघेवढं पाणी साठले रस्त्यात, त्याच्यावर सुद्धा उपाययोजना तातडीने केल्या पाहिजेत. आणि पाऊस ज्या दिवशी जास्त असेल त्या दिवशी काम थांबवलं पाहिजे आणि तिथं खडी पसरली पाहिजे. हे जर नाही थांबवलं आणि ज्या ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायतची पाईपलाईन आहे ते पाईपलाईन आता माणसाने ग्रामस्थांना एवढा त्रास झाला आहे पिण्याच्या पाण्याचा, त्याच्यावर तातडीने उपाययोजना करून त्या ग्रामस्थांचा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा सोडवला पाहिजे. पिण्याचं पाणी ही रोज लागणारी वस्तू आहे, नाहीतर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून रस्त्याचं काम बंद पाडण्यात येईल.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.